आज हा आसिफाबादकडे जाणारा, आपला तेलंगणाकडे जाणारा नॅशनल हायवे सांगोडावासियांसह समस्त काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जाम करून ठेवला आहे. गेल्या 3 वर्षांपासनं सांगोडा गावातील, कोरपणा तालुक्यामध्ये सांगोडा गावातील युवक हे ग्रामपंचायतमध्ये सुरू असलेल्या सरपंचाच्या भ्रष्टाचारासंदर्भामध्ये वारंवार प्रशासनाकडे तक्रारी करतात, वारंवार पुरावे सादर करतात, पाठपुरावा करतात, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही. 23 तारखेपासून ऐन नवरात्रीच्या दिवसांमध्ये गावातल्या महिला आपलं कामधाम सोडून आणि नवरात्रीचा उत्सव सोडून या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले. या सर्व मागण्या घेऊन गावातल्या सरपंचांनी कुणालाही विचारात न घेता, कुणाचंही मत न जाणून घेता, ग्रामसभा न घेता 20 हेक्टर म्हणजे जवळपास 50 एकरच्या वर जमीन ही कंपनी प्रशासनाला फुकट देऊन दिलेली आहे आणि ही सर्व जमीन ही गायरान जमीन आहे, याच्यावर ग्रामस्थांचा अधिकार आहे. एकीकडे गायरान जमिनीचे पट्टे ग्रामस्थ मागायला गेले की प्रशासन सांगते की गायरान जमिनीचे पट्टे देता येत नाही, 2011चा निर्णय आहे. ज्या बिचाऱ्यांकडे घरदार नाही आहे ते गायरान जमिनीवर बसले की त्यांना पट्टे मिळत नाहीत आणि दुसरीकडे एका फक्त ना हरकत प्रमाणपत्राने 20 हेक्टर जवळपास 50 एकर जमीन उचलून ह्या कंपनीच्या घशामध्ये घातली. कंपनीपासून आमच्या गावांना आजपर्यंत कुठलाही फायदा झालेला नाही. काम मागायला जाऊ स्थानिक पोरांना काम मिळत नाही, हाकलून देण्यात येतं, परप्रांतीयांना त्या ठिकाणी काम देण्यात येतं. मग अशा कंपनीला ही 20 हेक्टर जमीन गावकऱ्यांनी का म्हणून द्यायची? म्हणून गावकऱ्यांनी एल्गार पुकारला आणि 6 ते 7 दिवसापासून त्या बोंडे नामक युवक त्या ठिकाणी 24-25 वर्षाचा पोरगा हा 5 ते 7 दिवसाला सातवा दिवस आहे, तो बिचारा उपोषणाला बसलेला आहे. आता त्याचा मृत्यू व्हावा हे प्रशासनाला चालत आहे का? म्हणून आम्ही आज या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं. अजूनही जर प्रशासनाने आमची मागणी मान्य केली नाही आणि तो निर्णय रद्द केला नाही आणि ग्रामसभेची परवानगी जर सीओनी काढलेली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन. आता शांतते मार्गाने आम्ही बसलोय, उद्या उपद्रव देखील होऊ शकतो. ग्रामकऱ्यांचा जो धीर आहे तो अधीर होऊन तो धीर देखील तुटू शकतो. याकरता, या सर्व मागण्यांकरता म्हणून आज आम्ही या ठिकाणी बसलो आहे.
कोणत्या गावाचं प्रकरण आहे आणि कंपनी
सांगोडा गावाचं प्रकरण आहे आणि दालमिया सिमेंट या कंपनीला सांगोडा गावाच्या सरपंचाने गावाला न विचारात घेता 20 हेक्टर म्हणजे 50 एकरच्या वर जमीन ही सरळ सरळ मोफत दिलेली आहे, गायरान जमीन.
उपोषणस्थळी कोणी येऊन भेट दिली आहे का?
उपोषणस्थळी तहसीलदार आल्यात, पण सीओची अपेक्षा होती, सीओ आलेले नाहीत. सीओ म्हणतात फोन उचलत नाहीत, 2 दिवस झाले. त्याच्यानंतर आज त्यांचा फोन आला, ते म्हणाले की मी सुट्टीवर आहे, डेप्टी सीओ पाहतील. असे जर उडवाउडवीचे उत्तर प्रशासकीय जबाबदार अधिकाऱ्यांकडून, IAS level सारख्या अधिकाऱ्यांकडनं जर मिळत असतील तर मग आम्हा गोरगरीब लोकांनी जायचं कुठे?
जेव्हापासनं बीजेपीचं शासन आलं आहे तेव्हापासून हे सगळं सुरू आहे. शेतकऱ्याची गळचेपी, बेरोजगारांची गळचेपी, जीएसटीच्या नावावर स्वतःची पाठ थोपवून घेणे, हे सर्व प्रकार आता चालू देणार नाही. वोट चोरी तर आम्ही उघडकीस आणलीच आहे, परंतु आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर वृष्टी झाल्यावर देखील आमच्या चंद्रपूर जिल्ह्याला ओल्या दुष्काळाच्या यादीतनं वगळण्यात आलं. काल मुख्यमंत्री साहेब चंद्रपूर जिल्ह्यात येऊन गेले. मुख्यमंत्री साहेबांना जरा देखील आमच्या चंद्रपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांबाबत वाटत असेल तर त्यांनी ओला दुष्काळ आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील जाहीर करावा. या सर्व अन्याय होत असताना आम्ही कसं शांत बसणार आहे? शेवटी जनतेचा उद्रेक अगदी जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत या ढासीळ प्रशासनाविरोधात होत आहे. आमचा देखील हा उद्रेकाचा हा एक प्रकारच आहे.